नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत विवाहित महिलांनी आपल्या आईची ओटी भरावी. आता ही ओटी का भरावी? तर मित्रांनो, महिलांना माहीतच असेल की मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. महिला हळदी कुंकूचा कार्यक्रम करत असतात, पण यासोबतच काही महिला हे विवाहित महिलांच्या ओट्या सुद्धा भरतात. जर विवाहित महिलेने आपल्या आईची ओटी भरली तर सुख सौभाग्याची प्राप्ती होते आणि कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. आईचे प्रेम आणि मुलीचे प्रेम कायम राहते, कोणतीही अडचण त्यांच्यावर येत नाही, लक्ष्मीची कृपा त्यांच्यावर राहते. म्हणून तर हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो आणि ओटी सुद्धा भरली जाते. म्हणून या महिन्यात म्हणजेच मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्हीही तुमच्या आईची ओटी नक्की भरा. आणि भरपूर महिला अशा आहेत की त्यांच्या आई नाही आहे, आई वारली आहे, तर अशा वेळेस आई नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीची घरीच ओटी भरू शकतात किंवा कुलदेवी नसेल तर घरात जीही देवी असेल, ज्याही देवीची मूर्ती किंवा फोटो असेल, लक्ष्मी असेल, सरस्वती असेल, दुर्गा असेल, कोणतीही देवी असेल तर त्या देवीची ओटी तुम्ही भरू शकता. ओटी भरण्याची सोपी पद्धत आहे. ओटीसाठी तुम्ही नवीन साडी आणू शकता किंवा एखादी ब्लाऊज पीस आणू शकता. साडी देऊनही ओटी भरता येते, ब्लाऊज पीस देऊनही ओटी भरता येते. त्या ओटीसाठी एक नारळ सुद्धा लागतो, त्यासोबत अकरा एकवीस रुपये दक्षिणा सुद्धा लागतात. त्यानंतर गहू किंवा तांदूळ देऊन तुम्ही ओटी ती भरू शकता. आणि ओटीतला सामान, जर देवीची ओटी तुम्ही भरत असाल तर ओटीतला जोही सामान आहे, नारळ, साडी, ब्लाऊज पीस किंवा गहू तांदूळ, ते सगळं ज्या महिलेने ओटी भरली असेल तिने ठेवावं आणि ते तांदूळ आणि गहू आपल्या धान्यामध्ये मिक्स करावं बरकत म्हणून, आणि आईला दिलेली ओटी आईने ठेवावी. तर या प्रकारे मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही आईची ओटी नक्की भरा आणि आई नसेल तर देवीची ओटी तरी भरा, कारण देवीच आपली आई असते. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.